आमचा अपोनंट होता दीपक भाई, पहिलेच सेटलमेंट सेटलमेंट केली, पाचशे रुपये दिले.
चेसचे रूल्स चेंज करतात. ही पोरगी रडते बिचारी.
एक एक
हा, कॉलेजला न येण्याचा.
न येण्याचा प्राइस.
Thank you.
Match जिंकलेला आहे आमचा मेन प्लेअर
अय्या, ये किती सुजलाय.
ए बच्चे.
ए हॉकी नाही.
अगले साल जाएंगे हम लोग.
पण पण यावेळी कबड्डी, खो खो, क्रिकेट, Caarrom पहिला.
नाही, काहीच नाही केलं. सगळ्यात सगळ्यात फर्स्ट इयरला आम्ही होतो.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, तीन दिवस तुम्ही स्पोर्ट्सचे व्हिडिओ बघितल्यात आपल्या. तीन दिवस फुल धम्माल केली आम्ही स्पोर्ट्सला, फुल मजा केली
फुल फुल मजा. तुम्ही पण बघितली असेल आम्ही कशी मजा केली आहे ती.
आणि वन साइड फायनल मारली. त्यांच्यात सगळे खेळणारे प्लेअर होते, आमच्यात एकच प्लेअर होता, तो पण मीच घेऊन आलतो, तरी आम्ही फायनल जिंकलो.
हो
तो व्लॉग बघितला नसाल तर नक्की जाऊन बघा. आणि आज आपले Caarrom म्हणजे आपले कॉलेजमध्ये आज Caarrom आहे आणि चेस आहे, ते दाखवते तुम्हाला.
हो,
इंडोर गेम्स आहेत. आणि उद्या काय आहे?
काय माहित नाही, आयडिया नाही एवढी. उद्या फायनल आहेत ना का ड्रॉ आहे, प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे?
उद्या आहे ते नाही, रोज डेला आहे ते.
हा उद्या. मग काय माहित नाही असेल कधी.
चालेल, बघूया, असेल तेव्हा मी तुम्हाला दाखवीनच.
पण आज तुम्हाला Caarrom आणि चेस दाखवतो बघा कसा खेळतात ती पोरं आमच्या कॉलेजची.
म्हणजे आपला कॉलेज कॉलेजमधले ब्लॉग चालू आहेत सध्या तरी, आणि तुम्ही मला खूप सपोर्ट करताय, बरं वाटते, खूप भारी वाटते असं सपोर्ट.
असाच सपोर्ट करा आमच्या भावाच्या चॅनलला आणि लवकरात लवकर किती झाले ते सबस्क्रायबर, लवकरात लवकर भावाचे दोन के सबस्क्रायबर करून टाका.
आता दोन के होतील.
तर चला
चला सुरू करूया आजचा ब्लॉग. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून जा.
सबस्क्राईब करा.
चला चला पोहोचलो आपण आता बघा आपली कॉलेज जवळ, Konkan Jnanpith Uran commerce and arts. हे कॅरमच आहे ना आज फक्त?
आमच्या सोबत.
आमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत आहे आमची Caarrom. चालेल बघू. तू आई कॉन्फिडन्स मस्त आहे.
अरू आबी अरू
ठीक आहे, हरवा काय नाही. चला इझी बघा, मी खे मी खेळायला लागले बघा.
बघे challenge करताय. चला तुम्हाला दाखवतो आमच्या कॅरमचे मॅच कुठं चालू आहे.
चला कुठं चालू आहेत? ए भाय, काय बोलता, फायनलची काय पार्टी बिर्टी आहे का नाही? हरलास? हट.
अरे अरे यार, अरे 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 यार,
ए. नाही तर
नाही तर बाय जिंकलो असतो, नाव आपलाच गाजणार.
असू दे,
आवड झालेलं. चला
नाव आपलाच गाजणार.
हा बघा, हा आमचा जिम खाना आहे, दाखवा जिम खाना.
जिम खाना जिथं आम्ही दिवसभर पडलेलो असतो ना, वरती चालू आहे सगळा.
तेच चालू आहे इथं, दाखव.
आणि साईडला खालती आपला चेस चालू आहे. काय रे भाऊ,
काय ना
सदाम बघू शकता, पहिलीच विन जिंकलेली आहे Caarrom मध्ये.
माझ्या मुलं माझ्या मुलं
तू हा तू बादशाच खेळतोस Caarrom, तसं काय इश्यू नाही. ट्रॉफी बिफी घेऊन जातील ना आज तुम्ही, हा?
घेऊन घे ये यांना वरती Caarrom दाखवूया आपण.
हारणारी टीम.
कधी ए, जिंकले भाई, जिंकले आज. अनवाज, कभी से तेरे को ब्लॉग चाहिए था ना Caarrom रूम का? हा, बसले येते मी.
माहित आहे, शाळेत पहिला दिवस होता, आलता येण्याला येण्याला पहिला दिवस सरांना माहित नाही का ह्यो पहिला दिवस आलेला आहे.
या साईडला ट्रॉफी बघा, कॅरमच्याच आहेत सगळ्या.
आमच्याकडे एक चोर आहे बोल.
फर्स्ट प्राइज काय?
गायब होता त्याच्यातनं.
All the best. Trophy भारी आहेत.
हा, मग हे सगळ्या उचलून टाक.
एखादी भेटेल का अशी?
भेटेल ना.
दे, सत्कार कर आमचा.
Thank you.
हे प्राईज भेटला, हे बघा, प्राईज भेटला.
हा, कॉलेजला न येण्याचा.
न येण्याचा प्राईज.
Thank you. चला जाते.
येऊन टाइमपास करताय.
रोज येतो आम्ही कॉलेजला पण
फक्त बाहेरून जातात तुम्ही, असं बोला.
अभिनंदन.
जिंकला.
अभिनंदन. एक राऊंड ही बापरे.
घे.
हे घे, पहिला घे.
मोठ्या माणसांना मोठे प्राईज.
आमचा अपोनंट होता दीपक भाई, पहिलेच सेटलमेंट सेटलमेंट केली, पाचशे रुपये दिले आणि मला काय नाही. साई सरांना विचार, नॉकआउट डायरेक्ट बाहेर.
ठीक आहे, आपली दोघांची मॅच हो याच्यानंतर.
वन साइड हरवा याला, वन साइड हरवा याला.
हा? याला ना, आम्ही दोघं आहोत, पार्टनर आहोत. मी काय बोलते, चल चल जाऊया, चल.
बरोबर.
हे असे चेसचे रूल्स चेंज करतात. ही पोरगी रडते बिचारी.
डोळ्याचे आसू नाहीये.
गेल्या वर्षी वेगळे रूल्स होते, आता रूल्स वेगळे.
असू दे, आपले कॉलेजचे रूल्स चेंज होत राहतात.
डेस्प्रेशन आहे, डेस्प्रेशन, डेस्प्रेशन असतं.
आहे. पटापट गेम होते शानवाज.
अरे लाईट मध्ये नाही.
लाईट मध्ये नाही तर काय. हे बघा, आमची मॅच चालू झाली आता कॅरमची. अपोनंट अपोनंट शिवम नाकवा कोहली, क्रिश कोहली, शिवम कोहली आणि अपोजिट बघा साहिल ठाकूर, हितेन ठाकूर.
लाईट लय जवळ आहे हो.
ए नियम सांग.
एकटा झाला तरी चालेल.
हात लागला तर पीस वरती येईल.
का?
आपण कसं
मग पायाने केलो. साहिल भाई, फक्त एवढा ठेव जिंकायचा.
इशाऱ्यावर बोलायचा.
कितना मिनट?
काय नाही खेळतोय. जीत गए हम, हितेन और साहिल फायनल में.
अरे टॉस नाही बोलला भाई. आम्ही पहिली मॅच जिंकलेलो आहे. आमचा मेन प्लेअर दीपक
अय्या ये किती सुजलाय.
तो भाई शकुनी मामा बनून सगळ्यांना हरवतोय एक डोळ्याने.
<laughs>
मेरे बच्चे. से से ए सेमीफायनल में शाहनवाज नहीं इनके साथ नहीं लगना मागता मैं. का काय उद्योग?
बघितलं आम्ही ट्रॉफ्या.
आपण पाच तारखेला ट्रॉफी उचलो, तीन ट्रॉफी उचलो पाच तारखेला.
कुठली कुठली?
कबड्डी, खो खो आणि क्रिकेट.
क्रिकेट. क्रिकेटला फुल कसली
आमच्या इथं पहिल्या वर्षाची आहे ट्रॉफी एफ वाय ची Caarrom मधली.
कॅरमची काय चुलीत घालायची आहे?
कॅरमची तर गोट्या टाकायच्या आहेत ना आतमध्ये.
हे बघ, एवढी मोठी ट्रॉफी होतो, एवढी मोठी.
तो तर खंबा झाला.
ठीक आहे. ए आम्ही आमच्या सोबत अशीव तुम्ही बहुतेक
आता बोलले ना मॅडम, तुमच्या सोबतच आहे.
आमच्या सोबतच आहे. इकडची मग असा
नाही नाही नाही, तो बॉल कसा लागला त्याला इथं?
कोणला तो बॉल नाही लागला, तो तो जाऊन ठोकला पडद्याला.
मग
फर्स्ट स्लिपला होता, पायथ्या चौका अडवायला लागला, धावा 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 स्टे जातो तो ब्लॅक कपडा आहे तो
ते ब्लॅक ब्लॅक हे असते बघ समोर, त्याला ठोकला.
चौकाचा गेला पण तो जाऊन जातो.
हे बरोबर खुर्च्या घेताव रे या, हे जमत नाही हे खुर्च्यांवर.
अजेर तो वजीर बाय.
आता आता मिस बोललो ना सेमी फायनलला तुम्हीच आहो.
सेमी फायनल नाही, क्वार्टर फायनल आहे.
क्वार्टर फायनल पकड.
तुम्ही जिंकला का एक?
हो एक राऊंड.
बाय, तो पण कट्टर आहे बाय.
हे असं नाही बोलायचं, पहिलेच असं बोलायचं नाही. हा
काय वाटतंय, कशी होईल आपली मॅच?
मॅच खूप सुंदर चालू आहे. कॅरमला जिंकलात तुम्ही आमच्याशी एक सोंगटीशी.
हा लक फॅक्टर भाय.
काय नाही, दोन ट्रॉफ्या भेटेन, एक आम्हाला द्या, एक तुम्ही ठेवा.
बस काय भाय, नक्की नक्की.
नक्की ना? चालेल. थांब, चेस चालू आहे, चेस. हो रेफरी सर, तुम्ही नाही केलं, जिंकला तो. ओके. हे काय आधो अधुऱ्या सोंगटे द्यात. साहिल इथं तरी जिंक हो, तिथं घाण घातलीस कॅरमला. ए ए हॉकी नाही.
अगले साल.
अगले साल जाएंगे हम लोग.
एक पेपर कधी लगा तो मैं
तीन लाव
चार लगा तो फिर बैडमिंटन वगैरह कभी है?
चार, लेकिन हॉकी खेल के जाएंगे.
रेकॉर्ड कर किती चार केटी.
हे बघा फर्स्ट.
किसको आ रहा है, किसको आ रहा है?
फर्स्ट ईयर में सेकंड अपन
चलती है, चलती है.
ए
फर्स्ट ईयर में सेकंड आ चुका हूँ, समझा?
दिखा, ट्रॉफी दाखव कोणतरी एक चांगली. Okay.
Thank you bye.
Thank you bye. Third और थर्ड और एक बंदा.
Principal sir.
हाँ, नमस्कार. दिखा थर्ड.
व्हिडिओ व्हिडिओ
यूट्यूबर है मोटा.
हे प्रिन्सिपल सर आहेत आपले.
आणि
हा, अरे बापरे.
में जितने लोग नहीं उतने सब्सक्राइबर है मेरे.
चला बाय, आराम से जाओ, जीते गम बनाओ, ट्रॉफी दो इधर.
मेरे पास भी कंटेंट आएगा, ब्लॉगर ने ट्रॉफी चोरी कर ली.
बंद कर, चल.
चला.
ए, चाबी कौन लिया रे?
झालं, आम्ही हारलोय सेमी फायनल नाही, क्वार्टर फायनललाच हारलोय आम्ही.
आपल्याला
आता इथून चाललोय बॅट रिपेअरला टाकायचे मला बालाकडं, डोंगरीला चाललोय, बाला स्पोर्ट, तिकडे जाऊया.
जिंकणार का नाही?
आम्ही नाही, आम्ही जिंकासाठी ना, आम्ही फक्त एन्जॉयमेंट साठी गेलतो. काय एन्जॉयमेंट साठी गेलतो ना. कुठं?
ते बरोबर आहे.
मी चाललो बालाकडं. नाही, साहिल येते. हा, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है जीत के.
हे लास्ट लास्ट इयरला
लास्ट ईयर में, फर्स्ट ईयर में क्या, फर्स्ट ट्रॉफी.
फर्स्ट ईयर बोलता है.
अरे क्या बोल रहा हूँ?
नाही नाही लास्ट इयरला मचवलं आपण सगळे.
सब में मचा है, टॉप पे आज.
मचा दिया है आपण.
फर्स्ट इयरला आपण कायच नव्हतो ना, एक पण नाही.
काहीच नाही केलं.
पण यावेळी कबड्डी, खो खो, क्रिकेट, Caarrom पहिला.
सगळ्यात सगळ्यात.
फर्स्ट इयरला आम्ही होतो फॉर्मला.
अरे फर्स्ट इयर आपण थर्ड इयरला सगळा पहिलाच मारलाय, पहिलाच पहिलाच बाय.
लास्ट कोणच नाही.
अजून काय हरलोय? चेस चालू आहे अजून, चेसचा माहिती नाही.
सारंग आहे. व्हिडिओ सेकंड ब्लॉगर आहे.
सेकंड नहीं भाई, फर्स्ट आए.
अरे ब्लॉगर सेकंड.
आएंगे ना भाई, बैडमिंटन में लूंगा, ये लेंगे ना बैडमिंटन मयंक और मैं है खेलने के लिए.
महीना भर गया नहीं. खेलेंगे, बैडमिंटन खेलेंगे कल. बैडमिंटन में मैं ही मारेगा नंबर.
कैसे?
चला.
कौन खेलता है क्या बैडमिंटन?
जायचं आपण.
मारेगा नंबर. अपन खेलेंगे, अपन सब खेलते हैं.
पोचले. हे बघा, काय लाव इथंच.
तुझी काय मला
हम्म कुठून चीर पडलं माहितीये?
काय करायचं आहे?
अरे चीर पडले बॅटीला.
गाडी जरा बाई चालले.
ही बघ, ही बघ.
काय करायचं? अच्छा, म्हणजे प्लास्टर करायचं.
प्लॅस्टरला द्यायचे. हाटी बसली, तुटले तिचे. अरे किती मस्त बॅट आहे माहिती आहे. हम्म ने उचलून न्यायची.
चला, आपले लवकरच मॅच आहेत मुलेखंड प्रीमियर लीग, त्यासाठी बॅट तयार करायची आहे. एक तारखेपर्यंत हे आहे आपला फॉर्म भरायचा आहे.
आमचे पण सहा तारखेला आहे.
हे बघ कसली भारी. हे कधी माहितीये स्पोर्ट्सला तुटले लगान टीम तेव्हा. मग आम्ही इथं गेलतो ना, खेळतो होतो गावातून.
कुठले गावात
चला चाललोय बॅट घेऊन आता. साहिल आलाय बॅट.
यायला कुठे आहे?
कधीशी बोलून येते नेते मुहूर्तच नाही निघत.
लेफ्ट राईट
लेफ्ट राईट बाला नाही माहिती डोंगरी.
डोंगरीचा माहिती आहे.
<laughs> चला जातोय आम्ही आता, बॅट घेऊन चाललोय. हितेन ठाकूर.
पुढे करेन ना.
हो, मुलेखंड मुलेखंड. चल, दिली बॅट दिली आपली. पाहिजे का तुला बॅट?
हे उचल दोन.
बाला स्पोर्ट डोंगरी.